दिवाळी बोनस आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार. दिवाळी हा सण भारतातील सर्व समाजघटकांसाठी आनंद, उत्सव आणि एकात्मतेचा सण आहे. कामगार, शेतकरी, लघुउद्योग, व्यापारी सर्वच या सणाच्या प्रतीक्षेत असतात. पण कामगार वर्गासाठी दिवाळीचा सण म्हणजे केवळ प्रकाश आणि आनंद नव्हे, तर त्यांच्या मेहनतीचे मूल्य, त्यांच्या कष्टाची ओळख आणि बोनसच्या स्वरूपात मिळणाऱ्या न्यायाची आशा असते. इथेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची उपयुक्तता दिसून येते. त्यांनी भारतीय कामगार वर्गाला केवळ आर्थिकदृष्ट्या नव्हे, तर मानवी सन्मानाच्या दृष्टिकोनातून पाहिले. त्यांच्या धोरणांनीच भारतात बोनस, सुट्ट्या, कामाचे तास आणि कामगार कायदे अस्तित्वात आले. एक, कामगार चळवळीत बाबासाहेबांचे योगदान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ संविधान निर्माता नव्हते, तर ते एक प्रबुद्ध अर्थशास्त्रज्ञ आणि कामगारांचे खरे संरक्षक होते. त्यांनी 1900 कामगारांच्या न्यायासाठी अनेक कायदे आणि विचार मांडले. त्यांनी कामगार वर्गाला सांगितले की मेहनत हा समाजाचा पाया आहे, पण मेहनत करणाऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, तेव्हाच राष्ट्र प्रगत होईल. 1927 साली त्यांनी वर्कर्स अँड पे या विषयावर भाषण करताना स्पष्ट सांगितले की कामगारांना त्यांच्या उत्पादन क्षमतेनुसार योग्य मोबदला मिळायला हवा. त्यांनी सांगितले की केवळ नफा मिळवणं हे उद्योगपतीचं उद्दिष्ट नसून समाजात न्याय टिकवून ठेवणं हेही त्याचं कर्तव्य आहे. 2. दिवाळी बोनसचा सामाजिक अर्थ. दिवाळी बोनस म्हणजे फक्त पैसे नव्हेत, तो कामगारांच्या कष्टाचं प्रतीक आहे. बोनस हा एक सामाजिक पुनर्वितरणाचा प्रकार आहे. उद्योगाच्या नफ्यातून एक भाग कामगारांना देऊन त्यांच्या श्रमाचा सन्मान केला जातो. बाबासाहेब म्हणाले होते, संपत्तीची निर्मिती काही मोजक्या लोकांची नाही, ती कामगारांच्या घामातून होते. म्हणून त्या संपत्तीचा काही भाग त्यांनाही मिळायला हवा. त्यांचा हा विचार दिवाळी बोनसच्या संकल्पनेला अगदी योग्य ठरतो, कारण बोनस म्हणजे उद्योग आणि कामगार यांच्यातील सहजीवनाचं प्रतीक आहे. आंबेडकरांची आर्थिक तत्वज्ञान. डॉक्टर आंबेडकरांनी State and Minorities, Problem of Rupee, Labour Welfare in India अशा अनेक लेखनांतून आर्थिक समतेचा सिद्धांत मांडला. त्यांच्या आर्थिक विचारांत वेलफेअर इकॉनॉमी, कल्याणकारी अर्थव्यवस्था केंद्रस्थानी होती. त्यांच्या मते राज्याने कामगार, शेतकरी आणि गरिबांचे संरक्षण करणे आवश्यक आहे, कारण अनियंत्रित भांडवलशाहीमुळे कामगार वर्ग नेहमी शोषित राहतो. जोपर्यंत आर्थिक लोकशाही येत नाही, तोपर्यंत राजकीय लोकशाही टिकणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दिवाळी बोनस ही कल्पना म्हणजेच आर्थिक लोकशाहीकडे टाकलेले एक पाऊल आहे. 4. कामगार कायदे आणि आंबेडकरांचा सहभाग. भारतामध्ये Working Hours and Holiday Act, Mines Labour Protection Act, Factories Act हे सर्व कायदे बाबासाहेबांच्या प्रयत्नांतून तयार झाले. 1942 ते 1946 दरम्यान ते कामगार मंत्री, Labour Member of Viceroy's Executive Council होते. त्यांच्या काळात खालील महत्त्वाचे निर्णय झाले. 1. 8 तासांचा कामाचा दिवस लागू. 2. महिलांसाठी प्रसूती रजा. 3. कर्मचारी विमा योजना, ESI. 4. राज्य विमा निधी, प्रोव्हिडंट फंड योजना. 5. बोनस, सुट्टी व विश्रांतीचे अधिकार कायद्यात समाविष्ट. यामुळे कामगार वर्गाला सामाजिक सुरक्षा मिळाली. त्यामुळे आज भारतात दिवाळी बोनस देणे ही एक परंपरा नव्हे, तर कायदेशीर जबाबदारी बनली आहे. हे बाबासाहेबांच्या कामाचे फळ आहे.
5. दिवाळी बोनसचा इतिहास. भारतामध्ये दिवाळी बोनसची प्रथा दुसऱ्या महायुद्धानंतर सुरू झाली. उद्योगांमध्ये नफ्याचे प्रमाण वाढले, पण कामगारांना त्यात काहीच वाटा नव्हता. त्यामुळे मुंबई, कोलकाता, नागपूर आणि चेन्नई येथे कामगारांनी आंदोलन सुरू केले. 1948मध्ये पेमेंट ऑफ बोनस ॲक्टची कल्पना पुढे आली, जी नंतर 1965मध्ये लागू झाली. या कायद्यानुसार कामगारांना त्यांच्या वेतनाच्या ठराविक टक्केवारीत बोनस देणे बंधनकारक झाले. हा विचारच डॉक्टर आंबेडकरांच्या न्यायनीतीशी सुसंगत आहे. प्रत्येक कामगाराला त्याच्या श्रमाचा योग्य मोबदला मिळालाच पाहिजे. 6. बाबासाहेबांचा न्याय दृष्टिकोन आणि दिवाळी बोनस. आंबेडकरांनी सांगितले की समाजात सोशल जस्टिस, सामाजिक न्याय आणि इकॉनॉमिक जस्टिस, आर्थिक न्याय दोन्ही आवश्यक आहेत. दिवाळी बोनस हा आर्थिक न्यायाचा एक भाग आहे. ज्याने समाजात श्रम केला त्याला सन्मानाने जगण्यासाठी संधी मिळाली पाहिजे. दिवाळीच्या वेळी बोनस मिळणे म्हणजे कामगाराला समाजाकडून मिळालेला सन्मान होय. तो केवळ पैसा नसून आत्मसन्मानाचं प्रतीक आहे. 7. कामगार संघटना आणि एकजूट. बाबासाहेबांनी मुंबईत इंडिपेंडंट लेबर पार्टी 1936 स्थापन केली. या पक्षाचा उद्देश होता कामगारांच्या हक्कांचं संरक्षण, शोषणाविरुद्ध आवाज, समान वेतन आणि योग्य बोनस. त्यांनी कामगारांना एकत्र येण्याचे आवाहन केले. संघटित व्हा, संघर्ष करा आणि शिका. आजच्या काळातही दिवाळी बोनससाठी कामगारांना संघटित राहणे गरजेचे आहे, जेणेकरून त्यांचा हक्क अबाधित राहील. 8. आधुनिक काळातील परिस्थिती. आज उद्योग यंत्रणेत बोनस देणे कायदेशीर आहे, पण अजूनही अनेक ठिकाणी कामगारांना योग्य बोनस मिळत नाही. खासगी क्षेत्रात तर अनेकदा करारांमुळे बोनस टाळला जातो. जर बाबासाहेब आज असते तर त्यांनी नक्कीच विचारले असते, कामगारांशिवाय उद्योग उभा राहू शकतो का? त्यांच्या विचारांनुसार सरकार आणि समाजाने कामगारांच्या आनंदात सहभागी होणे हेच राष्ट्रनिर्मितीचे लक्षण आहे. 9. दिवाळी बोनसचा मानवी पैलू. दिवाळीच्या सणात कामगार आपल्या कुटुंबासाठी कपडे, मिठाई, दिवे, भेटवस्तू घेतात. हा सण त्यांच्या आयुष्यातील आनंदाचा क्षण असतो. जर बोनस नसेल तर हा आनंद अपूर्ण राहतो. म्हणून दिवाळी बोनस म्हणजे केवळ आर्थिक लाभ नाही, तर मानवी हक्क आहे, जो आंबेडकरांच्या मानवी सन्मानाच्या विचारांशी जुळतो. निष्कर्ष. दिवाळी बोनस ही बाबासाहेबांच्या कामगार धोरणांची फलश्रुती आहे. त्यांनी दिलेला संदेश अजूनही तितकाच जिवंत आहे. कामगार वर्ग हा राष्ट्राचा कणा आहे. त्यांचा सन्मान झाला तर देश मजबूत होईल. आज आपण बोनस घेताना लक्षात ठेवायला हवं की हा केवळ नियोक्त्याचा उपकार नाही, तर तो आपला संविधानिक अधिकार आहे, ज्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यभर लढा दिला.